श्री ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा पुरुषोत्तम योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. जैसा अग्नीचा डोंगरू नेघे कोणी बीज अंकुरू, तैसा मनी जया विकारू उदेजेना. ज्याप्रमाणे अग्नीच्या डोंगरावर कोणताही अंकुर उत्पन्न होत नाही, त्याप्रमाणे ज्यांच्या अंतःकरणात कोणत्याही विकाराचा अंकुरच उत्पन्न होत नाही. जैसा काढिलिया मंदराचळू राहे क्षीराब्धी निश्चळू, तैसा नुटी जया सळू कामोर्मीचा. ज्याप्रमाणे क्षीर समुद्रातून मंदार पर्वत काढून घेतल्यावर तो जसा शांत झाला, त्याप्रमाणे ज्याच्या अंतःकरणात कामाची उर्मी देखील उठतच नाही. चंद्रमा कळी धाला न दिशे कोणे अंगी ओसावला, तेवी अपेक्षेचा अवखळा न पडे जया. सोळा कळ्यांनी पूर्ण झालेला पौर्णिमेचा चंद्र कोठेही अपूर्ण दिसत नाही, त्याप्रमाणे ज्याच्या अंगी पूर्णता बांधल्यामुळे अपेक्षा करण्याकरता न्यूनताच भासत नाही. हे किती बोलू सांगडे, जेवी परमाणु नुरे वायू पुढे, तैसे विषयांचे नावडे नावची जया. किती बोलायचे, तो अवर्णनीय आहे. ज्याप्रमाणे सुटलेल्या वायूपुढे धुळीचा कण टिकत नाही, त्याप्रमाणे ज्यांना विषयाचे नावही आवडत नाही. एवं जे जे कोणी ऐसे केले ज्ञानाख्य हुताशे, ते तेथ मिळती जैसे हेमी हेम. ज्ञानाग्नीने जे जे कोणी असे केले गेले, ते सोन्यात सोने मिळवावे त्याप्रमाणे ते ते मिळतात. तेथ म्हणिजे कवने ठाई, ऐसेही पुसशी काही, तरी ते पदगा नाही वेचू जया. तेथे म्हणजे कोठे असेही कदाचित विचारशील तर जे कधी नाशच पावत नाही असे ते पद होय. दृश्यपणे देखिजे का ज्ञेयत्वे जाणीजे, अमुके ऐसे म्हणिजे ते जे नव्हे. ते जे दृश्य म्हणजे डोळ्यांनी पाहण्याचा विषय किंवा ज्ञेय म्हणजे जाणण्याचा विषय व अमुक म्हणून जे बोटाने दाखविता येत नाही. श्लोक. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावका, यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. ज्ञानोबा तुकाराम. पै दीपाचिया बंबाळी का चंद्रहन जे उजळी, हे काय बोलो अंशुमाळी प्रकाशी जे. अनेक टेंब्याच्या उजेडाने किंवा चंद्राच्या उजेडाने एवढेच नाही तर सूर्याच्या प्रकाशाने जेवढे काही दिसते.
ते आगवेची दिसणे जया ते का न देखणे विश्व भासतसे जेणे लपालेनी. त्या सर्वांचे दिसणे म्हणजे त्याचे न दिसणे होय. जे स्वरूप लोपले असताच विश्व दिसू लागते. जैसे शिंपी पण हारपे तव तव खरे होय रूपे का दोरी लोपता सापे फार होईजे. ज्याप्रमाणे जशी जशी शिंप दिसेनाशी होते तसे तसे त्यावर रूपे खरे वाटू लागते किंवा जशी जशी दोरी दिसत नाही तसा तसा सर्पाचा भास दृढ होतो. तैसी चंद्रसूर्यादी थोरे इये तेजे जिये फारे तिये जयाचे आधारे प्रकाशती. त्याप्रमाणे जे चंद्र सूर्यादी थोर प्रकाशमान पदार्थ ज्याच्या योगाने थोर प्रकाशमान झाले आहेत ते वस्तू की तेजो राशी सर्व भूतात्मक सरीशी चंद्रसूर्याच्या मानशी प्रकाशे जे. ती वस्तू म्हणजे तेजाची राशीच होय. ती पदार्थ मात्राच्या ठिकाणी सारखी असून चंद्रसूर्याच्या अंतर्यामीही तीच प्रकाशते. म्हणून चंद्रसूर्य कडवसा पडती वस्तूच्या प्रकाशा या लागी तेज जे तेजसा ते वस्तूचे अंग. त्या ब्रह्मस्वरूपाच्या प्रकाशापुढे चंद्रसूर्य हे तेजोहीन पदार्थ आहेत. म्हणून तेजस्वी वस्तूमध्ये जे तेज दिसते ते ज्या ब्रह्मवस्तूचेच परिवर्तित अंगतेज होय. आणि जयाच्या प्रकाशी जगहारपे चंद्रार्केशी सचंद्र नक्षत्रे जैसी दिनोदयी. आणि ज्याप्रमाणे सूर्योदय झाला असता नक्षत्रांसहित चंद्र लोपला जातो त्याप्रमाणे ज्याच्या प्रकाशात चंद्र सूर्यासहित विश्व लोपले जाते. ना तरी प्रबोधलिये वेळे ते स्वप्नीची डिंडिमा मावळे का नुरेची सांज वेळे मृगतृष्णिका. किंवा ज्याप्रमाणे जाग आल्याबरोबर स्वप्नात देखील देखावा मावळतो किंवा संध्याकाळी मृगजळाचा भास उरत नाही. तैसा जिये वस्तूच्या ठाई कोणीच का आभासू नाही ते माझे निजधाम पाही पाटाचे गा. त्याप्रमाणे ज्या स्वरूपाच्या ठिकाणी त्याच्याहून अन्य कोणताच दृश्यभास भासत नाही ते माझे सर्वोच्च धाम होय. पुढती जे तेथ गेले ते न घेतीची मागोती पाऊले महोदधी कामिनले स्त्रोत जैसे. जसे नदीचे प्रवाह समुद्रात मिळाले असता पुन्हा परत फिरत नाहीत त्याप्रमाणे जे माझ्या या परमपदाला प्राप्त झाले ते पुन्हा माघारा फिरत नाहीत. का लवणाची कुंजरी सुदलिया लवण सागरी होयची ना माघारी परती जैसी. किंवा मिठाची केलेली हत्तीण क्षार समुद्रात बुडविली असता ज्याप्रमाणे ती माघारी परत फिरत नाही. नाना गेलिया अंतराळा न येतीची वनी ज्वाळा नाही तप्त लोहोनी जळा निघणे जेवी. किंवा आकाशात गेलेल्या अग्नीच्या ज्वाळा परत येत नाहीत अथवा तापलेल्या लोखंडावर टाकलेल्या पाण्याला पुन्हा परत येणे नाही. तेवी मजशी एकवट जे झाले ज्ञाने चोकट, तया पुनरावृत्तीची वाट मोडली गा. त्याप्रमाणे शुद्ध ज्ञानाने सकार्य अविद्या नष्ट होऊन जे माझ्याशी ऐक्य पावले त्यांची संसारात परत येण्याची वाटच मोडली जाते. तेथ प्रज्ञा पृथ्वीचा राओ, पार्थू म्हणे जी जी पसाओ, परी विनंती एकी देवो चित्त देतू. हे ऐकून प्रज्ञारूप पृथ्वीचा राजा अर्जुन म्हणाला, अहोजी भगवंता, हा तुमचा प्रसाद आहे, पण माझी एक प्रार्थना आहे. देवानी चित्त द्यावे. तरी देवेशी स्वये एक होती, मग मागोते जे न येती, ते देवेशी भिन्न आती की अभिन्न जी. देवा, जे तुमच्याशी एकरूप होऊन परत येत नाहीत ते तुमच्याहून भिन्न आहेत की अभिन्न आहेत? जरी भिन्नची अनादी सिद्ध, तरी न येती हे असंबद्ध. जे फुला गेले षटपद, ते फुलची होती पा. जर मूळचे ते तुमच्याहून स्वतः सिद्ध भिन्नच असतील तर पुन्हा परत येत नाहीत हे बोलणे असंबद्ध आहे. झाडाच्या फुलावर गेलेले भ्रमर फुलेच होऊन जातात काय? पै लक्षाहुनी अनारिशे, बाणलक्षी शिवोनी जैसे, मागुते पडती तैसे तिची ते. ज्याप्रमाणे बाण जेथे मारावयाचा त्या लक्षाहून निराळा असलेला तो लक्षाला स्पर्श करून जसा अलग पडतो त्याप्रमाणे तुम्हाला प्राप्त झालेले परत येतीलच. ना तरी तुची ते स्वभावे, तरी कोणे कोणाशी मिळावे, आपण याशी आपण रूपावे शस्त्रे केवी. किंवा तेही स्वभावताच तूच असशील तर कोणी कोणात मिळायचे? एकच शस्त्र आपण आपणातच आपण कसे खुपसले जाईल? म्हणून तुझशी अभिन्ना जीवा, तुझा संयोग वियोगू देवा, न ये बोलो अवयवा शरीरेशी. म्हणून ज्याप्रमाणे शरीराशी अवयवांचा संयोग वियोग कल्पिता येत नाही त्याप्रमाणे तुझ्याशी अभिन्न असलेल्या जीवाचाही तुझ्याशीच संयोग वियोग कल्पिता येणार नाही. आणि जे सदा वेगळे तुझशी, तया मिळणी नाही कोणे दिवशी, मा येती न येती हे कायशी वाय बुद्धी. आणि जे सदा सर्वदा तुझ्याहून भिन्न आहेत ते केव्हाही तुझ्याशी मिळू शकत नाहीत. मग ते तुम्हाला प्राप्त होतात, परत येत नाहीत हे बोलणे व्यर्थ आहे. तरी कोण गा तुते पाहुनी न येती मागोते, हे विश्वतो मुका माते बुझावी जी. तरी तुम्हाला प्राप्त होऊन परत येत नाहीत ते कोण, हे सर्वत्र मुखे असलेल्या भगवंता मला समजावून सांगा. ये आक्षेपी अर्जुनाच्या, तो शिरोमणी सर्वज्ञांचा, तोषला बोध शिष्याचा देखोनिया. अर्जुनाने असा आक्षेप घेतला असता सर्वज्ञांचा शिरोमणी श्रीकृष्ण आपल्या प्रिय शिष्याचा बोध पाहून प्रसन्न झाले. मग म्हणे गा महामती, माते पाहुनी न येती पुढती, ते भिन्ना भिन्न रीती आहाती दोन्ही. मग भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे बुद्धिमान अर्जुना, जो मला प्राप्त होऊन परत येत नाही त्याचे माझ्याहून भिन्न व माझ्याशी अभिन्न असे दोनही प्रकार आहेत. जै विवेके खोले पाहिजे, तरी मी तेची ते सहजे, ना आहाच वाहाच तरी दुजे ऐसेही गमती. खोल अशा विवेक दृष्टीने पाहता मी व ते स्वभावता एक आहोत व नुसते वरवर दृष्टीने पाहता ते माझ्याहून भिन्नही दिसतात. जैसे पानियावरी वेगळ, तळपता दिसती कल्लोळ, एरवी तरी निकिळ पाणीची ते. ज्याप्रमाणे पाण्यावर उठलेले कल्लोळ म्हणजे तरंग वेगळे असे दिसतात, पण ते खरोखर पाणीरूपच असतात. का सुवर्णाहुनी आणे, लेणी गमती भिन्ने, मग पाहिजे तव सोने अवघेची ते. किंवा सोन्याहून अलंकार निराळे वाटतात, पण विचार करून पाहू गेल्यास ते संपूर्ण सोनेच असते. तैसे ज्ञानाची दिटी, मजशी अभिन्नची ते किरीटी, एर भिन्नपण ते उटी अज्ञानास्तव. त्याप्रमाणे अर्जुना, ज्ञानदृष्टीने पाहता ते माझ्याशी अभिन्नच आहेत, बाकी अज्ञानामुळे ते माझ्याहून भिन्न वाटतात. आणि साचोकारे वस्तू विचारे, कैचे मज एकाशी दुसरे, जे भिन्नाभिन्न व्यवहारे उमसी जेल. खरोखर ब्रह्मवस्तूचा विचार केला असता माझ्या अफूट अद्वैतरूप अमर्याद अविक्रिय अशा स्वरूपाच्या ठिकाणी भिन्नाभिन्न शब्दाचा व्यवहार लागू पडेल अशी दुसरी वस्तू कोठून असणार? आगवेची आकाश सुनी पोटी, बिंबची जय आते खोटी, तै प्रतिबिंबके उटी किये रश्मी शिरे. सर्व आकाश पोटात घालून सर्व एक बिंबच झाले तर त्याचे प्रतिबिंब कोठे पडेल किंवा त्याची किरणे कोठे शिरतील? का कल्पांतीचिया पानिया, काय ओत भरिती धनंजया, म्हणून कैचे अंश विक्रिया एका मज. किंवा अर्जुना, कल्पाच्या शेवटी सर्व ब्रह्मांड बुडून जलमय करणाऱ्या पाण्याला नद्यांना पूर येऊन फुटलेले त्याचे प्रवाह भरतात काय? म्हणून अपरिणामी अफूट अवयव नसणाऱ्या अशाला माझे अंश कोठून असणार? परियोगाचे निमेळे, पाणी उजू परी वाकुडे झाले, रवी दुजे पण आले तोय बघे. पाणी सरळच असते, पण प्रवाहामुळे ते वाकडे होते. सूर्य एकच, पण पाण्याच्या संबंधामुळे त्याला दोनपणा येतो. व्योम चोपडे की वाटोळे, हे ऐसे काहीस याही मिळे, परी घटमटी वेटाळे तैसेही आती. वाटोळे किंवा चौकोनी या आकाराला आकाश कसे प्राप्त होईल? पण ते घटात किंवा मठात सापडले असता तसेही होते.
हागा निद्रेचे नि आधारे, काय एकले नि जगन भरे, स्वप्नीचे निजय अवतरे रायपणे. झोपेमध्ये जेव्हा मी सार्वभौम राजा झालो असे स्वप्न पडते, तेव्हा एकच पुरुष जगभर होत नाही काय? का मिनले नि किडाळे, वाणी भेदाशिये सोळे, तैसा स्वमाये वेटाळे शुद्ध जैमी. किंवा हिनकटाने मिसळलेले शुद्ध सोने नाना प्रकारच्या कसोटीचे होते, त्याप्रमाणे शुद्ध अद्वैत स्वरूप जो मी जेव्हा आपल्या मायेने वेटाळला जातो, तै अज्ञान एक रुढे, तेने कोहम विकल्पाचे मांडे, मग विवरुनी कीजे पुढे देहो मी ऐसे. तेव्हा मी ब्रह्मच जाणत नाही असे एक अज्ञान दृढ होते व त्याच्या योगाने कोहम म्हणजे मी कोण असा विकल्प उठतो व पुढे विचार करून तो देहोहम मी देह आहे असे तो म्हणतो. श्लोक. ममेवांशो जीवलोके जीवभूता सनातना मनाषष्ठानींद्रियाणि प्रकृतिस्थानी कर्षति. ज्ञानोबा तुकाराम. ऐसे शरीराची एवढे, जै आत्मज्ञान वेगळे पडे, तै माझा अंशु आवडे थोडेपणे. ज्ञानरूप आत्मा जेव्हा देहाहंतेमुळे देहापुरता व वेगळा वाटतो, तेव्हा तो सर्वव्यापक असूनही माझ्या अंशासारखा मर्यादित भासतो. समुद्र का वायुवशे तरंगाकार उल्लसे, तो समुद्रांशु ऐसा दिसे सानिवा जेवी. वाऱ्यामुळे समुद्रावर तरंग उसळला की तो जसा समुद्राच्या एका छोट्याशा अंशासारखा भासतो, तेवी जडा ते जीवविता देह अहंता उपजविता, मी जीवगमे पंडुसुता जीवलोकी. त्याप्रमाणे अर्जुना, जडाला सचेतन करणारा व देहाची अहंता उत्पन्न करणारा मीच जीवलोकात जीव असा वाटतो. पै जीवाची आबोधा गोचरू जो हा धांदा, तो जीवलोक शब्दा अभिप्रावो. जीवाच्या ज्ञानाला विषय होणारा जेवढा सर्व व्यवहार आहे, तोच सर्व जीवलोके या शब्दाचा अभिप्रेत अर्थ आहे. अगा उपजने निमने, हे साचची जे का मानने, तो जीवलोकू मी म्हणे संसारुहन. उत्पत्ती व नाश हे जेथे खरे मानले जातात त्याला जीवलोके किंवा संसार असे मी म्हणतो. एवं विध जीवलोकी तू माते ऐसा अवलोकी, जैसा चंद्रुका उदकी उदकातीत. ज्याप्रमाणे पाण्यात चंद्राचे बिंब पडले तरी चंद्र हा पाण्याहून निराळा असतो, त्याप्रमाणे जीवलोकातही मला जीवलोकाहून निराळे पहा. पै काश्मीराचा रवा कुंकुमावरी पांडवा, आणि का गमे लोहिवा तो तरी नव्हे. अर्जुना, स्फटिकाचा तुकडा कुंकुमावर पडला तर इतरांना तो लाल दिसतो, पण तो लाल होत नाही. तैसे अनादिपण न मोडे, माझे अक्रियत्व न खंडे, परिकर्ता भोक्ता ऐसे आवडे ते जाणगा भ्रांती. त्याप्रमाणे माझे अनादिपण नाहीसे होत नाही व अक्रियत्व कधीही भंग पावत नाही.
तरी मला जे कर्ता भोक्ता समजतात ती केवळ भ्रांती आहे असे जाण. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.